दृष्टिकोन आहे तो जनतेचा बदललेला आहे आता आपल्याला सुद्धा बदलण्याची गरज आहे माझी सुद्धा एक शाळा आहे एक शाळा पाळीली एक शाळा आता माझे शिक्षक पर्वापासून विद्यार्थी जमा करण्याकरता सुद्धा मी आताच आपले दोघाधिकाऱ्यांशी बोलत होतो की म्हणजे आता आम्ही पंधरा जूनला शाळा सुरू होणार आहे मागच्या वर्षी म्हणलं आपल्या मराठी शाळेमध्ये ती एकूण संख्या ग्रामीणची होती ती त्रेचाळीस हजार विद्यार्थ्यांची होती त्याच्यात काय वाढ झाली तर काहीच वाढ झाली नाही आम्ही जसे पक्षाचे लोक पडतो तसे तुम्ही पोरं फोडले पाहिजे आता गुणवत्तेमध्ये आपण पहिले आला त्याच्यावर आपल्याला थांबून चालणार नाहीये आपल्याला आपली शाळा जर सुंदर करवायची असेल तिथलं सुंदर वातावरण करण्याकरता शासन आपल्या परीने मदत करते पण हे करत असताना माझ्या शिक्षकवृंदाला माझी विनंती आहे मी नेहमी प्रत्येक भाषणा शिक्षकाच्या बाबतीमध्ये आदर बोलत असतो आणि आजपर्यंत कोणत्याही शिक्षकाला माझ्या आयुष्यामध्ये मी त्रास दिला मी ब्याण्णव साली पंचायत समिती मेंबर होतो सत्याण्णव रेडी सभापती होतो आणि आता पाच वेळेस पासून आमदार आहे चार वेळेस पासून मंत्री आहे मी बऱ्याच लोकांना माझ्या आयुष्यात त्रास दिलेला आहे पण तोही टेम्पररी बोललो लगेच विसरलो पण शिक्षकाला मी कधीच त्रास दिलेला नाही कारण त्याचं आमच्या मनामध्ये वेगळं स्थान आहे त्यामुळे आता तुम्हाला शाळा आहे तुम्ही तुमचं आयुष्य चांगलं सुकर केलेलं आहे पण मागं डीएम प्रकारचे राजा भरून पडलेले आहेत जर आपण नुसती पटसंख्या टिकू शकलो असतो या महाराष्ट्रात तर पन्नास हजार डीएड भरले लागले असते पटसंख्या का टिकत नाही या मोजक्याच शाळेला का आदर्श शाळा म्हणून मिळाली